Hi friends, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Solapur मध्येच एका ठिकाणी. तुम्ही माझा शेंगदाण्याच्या चटणीचा व्हिडिओ बघितला आणि तुमची मागणी होती की आम्हाला कडक भाकरी कशी असते ते पण दाखवा. हो, आणि मी आज तुम्हाला कडक भाकरीच दाखवणार आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की ही कडक भाकरी तुम्हाला अगदी योग्य पैशांमध्ये तुमच्या घरपोच मिळेल. अगदी कुठेही महाराष्ट्रात तुम्ही कुठेही राहत असलात तर ही भाकरी तुम्हाला घरपोच मिळेल. चला तर मग बघूयात कशी बनते ही भाकरी ते. येऊ का?
या हो, नमस्कार.
नमस्ते नमस्ते. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत आर के भाकरीवाला. यांचं पूर्ण नाव आहे रमेश महादेव कोनाळी आणि हे आज आपल्याला कडक भाकरी कशी बनते ते दाखवणार आहेत. दाखवणार ना?
हो, दाखव ना.
आणि तुमच्याकडे दोन्ही भाकऱ्या बनतात ना?
हो, बाजरीची आणि ज्वारीच्या दोन्ही भाकरी दोन्ही बनतात.
दोन्ही बनतात. अरे वा, चला तर.
हो, चला या. इथेच बनतात आमच्या भाकऱ्या.
अच्छा, आता आम्हाला भाकरी कोण दाखवणार आहे?
हा मावशी आहेत बघा, अनिता मावशी, त्यांनी तुम्हाला बनवून दाखवतील भाकऱ्या कसं बनवायचे.
हो चालेल. नमस्ते ताई, तुमचं नाव सांगता पूर्ण?
नमस्ते. अनिता अशोक मुगरम खाने.
अनिता अशोक मुगरुम खाने.
अशोक मुगरम खाने. खाने.
अच्छा, आणि तुम्ही इथे किती वर्ष भाकऱ्या करताय?
हां. सहा वर्ष झालं भाकऱ्या करते.
सहा वर्ष झालं.
झालं.
आणि दोन्ही प्रकारच्या भाकऱ्या करता?
हा, बाजरी ज्वारी दोन्ही प्रकारचे.
अच्छा, आम्हाला दाखवता ही कडक भाकरी कशी बनते ते?
हा. हा हा दाखवते.
दाखवा ना.
हो का, हे असं पीठ घ्यायचं.
अच्छा, चाळून घ्यायचं का?
हा, चाळून घ्यायचं.
आणि हे ज्वारीचं पीठ आहे ना?
हा, हे ज्वारीचं पीठ आहे.
आणि याला काही कोणत्या विशिष्ट प्रकारची ज्वारी वापरली जाते का?
नाही नाही, एक नंबर ज्वारी वापरली जाते.
अच्छा, म्हणजे आपण बाजारात गेलो मागितली की आम्हाला एक नंबर ज्वारी द्या तर देत आहे.
हा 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 तर देते देते.
अच्छा, आता थोडंसं पाणी घालायचं.
हं. हे असं थोडंसं पाणी घालून हे तिंबायचं.
हां, मीठ पण घालायचं का?
ह्याला नाही मीठ घालायचं, बाजरीच्याला मीठ घालायचं.
अच्छा, असं तुमचं शास्त्र आहे.
हं. हे ज्वारीचं, हा, हे ज्वारीचं सप्पक राहते ते आहे, ते बाजरीच्याला मीठ घालावं लागते.
अच्छा. अनिता ताई, पीठ चांगलं घट्ट मळून घेताय.
हा हा, घट मळून घेताय, हे तर काढून मालिश करून घ्यावं लागते.
अच्छा.
हा, हे पीठ आहे ना, इथं मालिश करून ठेवते आणि गॅस पेटवून घेते.
हां हां,
गॅस पेटवला की तवा तापला जाते, त्याच्यावर पुन्हा भाकर बडवून भाजली जाते.
होय.
गॅस मोठाच ठेवलाय ना?
मोठाच गॅस आहे.
हो. तुम्ही मूळच्या Solapur चेच आहात का?
आम्ही Solapur चेच आहे.
अच्छा. तुम्ही कुठं शिकलात भाकरी बनवायला?
हे असं घराने करून खायला बनवतात ना भाभी.
हा, घरात तर बनवतातच, पण तुम्ही तुम्ही आईकडे शिकला?
हा, मग तसंच आहे. असं हिथंच हिथं शिकलेलं आहे भाकरी.
इथेच शिकलात येऊन?
हा हा.
अच्छा. हा दगडी पाटा आहे ना?
हा, दगडी पाटा आहे, पडशीचं पाटा आहे, ह्याच्यावरच बडवायला इथे भाकर मालिश केली अशी भाकर.
कसला पाटा म्हणला?
हे पडशी पाटा आहे, दगडी दगडी.
पडशी. अच्छा, हा मिळतो का?
हा मिळतो.
अच्छा. आणि याच्यावर चांगली मळून होते.
मळून मळून होते आणि भाकर बी फिरली जाते आणि चांगली होते भाकर.
अच्छा. बघा त्या किती जोर लावून ते मळतायत. आणि असं सॉफ्ट करून घ्यायचं का?
हा हा, साफ कर.
एकदम मऊ झालं पाहिजे.
हा हा, नाहीतर भाकर होत नाही ना, चिरली जाते भाकर.
हा, म्हणून ते पीठ एकदम मऊ झालं पाहिजे.
मऊ करून घ्यायचं. आता मी ह्या ना उंडा बनवून भाकर बनवायला घ्यायला लागले.
हा
ह्या उंड्याची भाकर होते.
हा. आता त्यांनी मस्त मऊ पीठ घेतलेलं आहे आणि त्याची त्या पीठ लावून छानपैकी या फडशीवरती फडशी पडशीवरती पडशीवरती भाकरी थापून घेत आहेत.
हा, पडशीवर. हा, हेच भाकर आहे ना मोठी होते, चांगली होते, चिरत नाही.
हो. आणि किती पटपट पसरतीये बघा तुमची, आहे ना?
हम्म.
अगदी सहज. अरे बापरे, अशी भाकरी करायची ना, मला तर खूप शिकावं लागेल बाबा.
आता ही भाकर थापली गेली.
हा.
आता ही भाकरी खाली भाकर घेऊन ही भाकर तव्यावर टाकते.
भाकरी खाली भाकर का ठेवायची?
मग ही भाकर मोडली जाते ना.
अच्छा, म्हणजे ती मोडू नये म्हणून तुम्ही त्याच्यावरती.
हा हा, मोडून ही भाकर घेऊन टाकू शकता आम्ही.
अच्छा, बरंच टेक्निक आहे तुमचं.
हम्म.
आणि ही एक अशी चिंधी पाण्यामध्ये बुडवून,
पाणी लावू लावायचं.
हा, म्हणजे ते जास्तही होत नाही आणि कमी पण होत नाही.
हा, होत नाही. हा, आणि हातानं भाकर अशी मोडली जाते हातानं पाणी लावताना.
आणि
हा,
अच्छा, आणि ही पातळ असल्यामुळे हिला कपड्यांनी लावायचं.
कपड्यानं पाणी लावायचं.
बघितलं व्ह्युअर्स, अनिता ताईंनी अगदी मस्त मऊ लोण्यासारखं पीठ मळलं, मग त्याचा उंडा केला, त्याची छान पातळ अशी भाकरी थापली आणि ती इतकी पातळ होती की ती उचलायला त्यांनी दुसरी कडक भाकरी वापरली आणि ती भाकरी वापरून त्यांनी ती तव्यावर टाकली, कारण हाताने जर का पाणी लावलं तर ती फाटेल, म्हणून त्यांनी एक चिंधी भिजवून व्यवस्थित त्याच्यावरती पाणी लावलं. कमाल आहे की नाही? ही कधी उलटायची आहे भाकरी?
आता पाच मिनिटात उलटायची भाकर.
अच्छा.
हा,
तुम्ही ही भाकरी उलटायची हे कसं ठरवता?
म्हणजे खालची पाणी लावलेली भाकर राहते ना, ती वाळली जाते ना, वाळल्यावर पुन्हा पलटायची भाकर.
हा, पण ते कसं कळतं की आता ही?
कळते, समजते ना. ही भाकर असा उलटायची म्हणताना ही पूर्ण कडक ही होते ना, वर फुग आल्याने होते ती भाकर उलटायची.
अच्छा, फुगे आले की तुम्हाला कळतं.
हा उलटायची. हा, ही अशी उलटायची.
अच्छा, म्हणजे आता येत आहेत त्याला.
ही झाली आता भाकर.
झाली.
हा,
हा, तुम्ही रोज किती भाकऱ्या करता?
तीनशे अडीचशे.
हा, जशा लागतील तशा.
हा, लागतील तशा, जसं टायमिंग आपल्याला भेटेल तसं करू शकतो आम्ही.
अच्छा, आणि इथे एकूण किती महिला काम करतात?
हा, इथं सात महिला आहेत त्या, सात महिला आहेत त्या.
सात महिला आहेत. अरे बापरे, वा वा वा, काय मस्त मोठी मोठी करत चाललात. वा वा वा, छान. आणि दरवेळेला ती त्या ती पण ती त- थोडी तव्यावर गरम करावी लागते का?
ती भाकर घ्यायचीच. हा, नाही गरम नाही, म्हणजे अशी घेतली की तव्यावरून खाली घेऊन अशी भाकर उलटायला येते.
अच्छा, म्हणजे सगळ्याच एक तंत्र आहे, नाही तर असंच नाही जमणार.
हा, नाही जमत नाही.
अच्छा,
आता मी तुम्हाला ज्वारीची भाकर करून दाखवली. आता हे मी बाजरीची भाकर पीठ तिंबून तुम्हाला भाकर करून दाखवणार.
हा दाखवा. आणि याला बाजरी कोणती वापरायची? एक नंबर, चार नंबर, अजून जात कोणती या बाजरीची?
नाही, तसं काय नाही, नाही नाही नाही, एकच नाही नाही.
तुमच्या Solapur मध्ये मिळते ती?
हा हा, तीच बाजरी.
अच्छा, ती गावरान बाजरी अमकी
हा, ते गावरान बाजरीच येते इकडे एकाला, गावरान बाजरी राहते.
इकडं बा- गावरानच येते.
हे पीठ आता लावायला लागतंय, हे लावायला पीठ घ्यायला लागतं,
हां, अच्छा, म्हणून थोडं बाजूला काढून ठेवलं.
बाजूला काढून ठेवायचं.
अच्छा,
आता हे आहे ना, हळद घालायची.
हळद घालायची याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
किती घालायची? किती, एक पाव चमचा, अर्धा चमचा?
हे अर्धा चमचा एवढे, हा जास्त नाही घालायचे.
अच्छा
हे आता मीठ घालायचं,
अच्छा, याला पण हळद का घालतो?
मग पिवळे होते ना, पिवळे भाकरीला गिऱ्हाईक पिवळे मागतंय, नाही तर मग असते भाकर काळी दिसते नुसत्या बाजरीची भाकर केली तर.
अच्छा अच्छा, म्हणून तुम्ही थोडी हळद घालता.
हा, हळद घालावंच लागते. आता हे पाणी होतं पीठ हे तिंबाचं,
अच्छा, म्हणजे मग ती पिवळी होते.
पिवळे होते. पिवळे झाले की मग ते गिऱ्हाईक भाकर पिवळी मागतंय.
अच्छा, अशी आयडिया आहे काय?
हम्म. हम्म.
आणि हे पण चांगलं असं सॉफ्ट करायचं.
हा, सॉफ्टच करायचं, समजा सॉफ्ट करून मग इथं घ्यायचं, इथं मालिश करायची, मालिश करून मग पुन्हा तव्यावर भाकर गरम करायचं आणि पुन्हा भाकर तव्यावर टाकायची.
हां हां. आणि अ, Bajrichi bhakri पण अ, इतकी पातळ होते.
पातळच होते. तुम्ही बघा ना, मी देते करून दाखवून बाजरीची.
होय. हळद घातल्यामुळे बाजरीच्या पिठाचा रंग चेंज झालाय,
हा, पिवळे दिसते, चेंज झालं. हा,
म्हणजे ती काळी नाही दिसत आहे, छान र- रंग मस्त आलाय त्याचा.
त्यावर तीळ लावलं जाते, तीळ लावून भाकर बडवून पुन्हा तयार जाते भाकर.
अच्छा, दाखवा बरं. एकदम सुपरफास्ट एक्सप्रेस आहे तुमची.
आता हे आहे ना, हे तीळ लावायला वर ह्याच्यात काले टोपणात तीळ, ते तीळ लावावं लागतात.
हां. हो.
आता हे आहे ना हुंडा असा गोल गोल कर केला जाते आणि हुंडा गोल केल्यावर हे जरा पाणी हाताला लावावं लागते.
हां.
पाणी लावल्यावर ना हे तीळ घेऊन हे असं काढून हे तीळ घ्यायचं, हे तीळ असं लागलं जर ह्याला लावायचं आणि पुन्हा हे हाताला हे पीठ घ्यायचं आणि पुन्हा हे अशी भाकर बडवायची.
ओ, म्हणजे पाण्याच्या बोटामुळे हाताला जेवढे तीळ लागतील तेवढेच या भाकरीला पुरेसे होतात. परत त्यांनी भाकरी तव्यावरनं जरा काढून त्याच्या साहाय्याने थापलेली भाकरी उचलली आहे आणि मग ती तव्यावर टाकली आहे, का तर ती फाटू नये. आणि चिंधीनी छानपैकी त्याला पाणी फिरवून घेतलेलं आहे. वा, किती सुबक करताय, सुंदर.
आता ही भाकर समजी जा उठली गेली, ही आता पलटती. पलटल्यावर आता ही खालची बाजू भाजल्यावर पुन्हा भाकर खाली टाकायची कडक
अच्छा, आणि मग ती कडक होते.
कडक होते.
मग ती लगेच कडक होते की जरा वेळ लागतो?
पाच मिनटं लागते कडक व्हायला,
पाच मिनिटात मग ती होते कडक.
कडक होते.
वा वा.
आता ही भाकर झालेली आहे. आता ही भाकर काढून खाली टाकायची.
बघताय मंडळी, अशा पद्धतीने अनिताताईंनी मला ही Bajrichi bhakri आणि Jwarichi bhakri हे दाखवलेलं आहे. आता ही छानपैकी काही वेळाने कडक होणार आहे. ही जी भाकरी आहे ना, तर ही म्हणजे ज्वारीची, तर ही आम्हाला दुकानासारखी कडक नाही अजून वाटत आहे.
हा ज्वारीची. हां, आता हे आहे ना, आम्ही फॅन खाली घालतो. फॅन खाली घातल्यावर पाच मिनिटात ही भाकर कडक होती जाते आणि मग पॅकिंगला घेते.
अच्छा अच्छा, लगेच पॅकिंगला पण.
हां, पॅकिंगला पण जाते.
अच्छा. अनिताताई, तुम्ही या भाकरीशिवाय अजून काय काय बनवता?
हा बोला. शेंगाच्या पोळ्या बनवता, धपाटे बनवता, हो काही तुम्हाला दाखवते.
अच्छा, ही शेंगाची पोळी.
हां, हे शेंगाचे पोळे,
अरे वा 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 वा.
हे धपाटे, हे धपाटे.
आणि हे वा, हम्म, काय मस्त वास येतोय. वा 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 वा, एकदम तिखटा मिठाच्या पुरीसारखा वास येतोय.
हा, मग
अच्छा, हे कडकेचे आहेत का?
हा.
हा, कडकेचे धपाटे.
हा, कणकीचे धपाटे.
हे धपाटे कसे बनवता तुम्ही?
ह्याच्यात पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ घेऊन त्याच्यात मिरची घालायची, मिरची घालून कोथिंबीर घालायची, कोथिंबीर घालून ध जिरं घालायचं, जिरं घालून हे समजा तीळ ती घालून तिंबाचं, तिंबून ते लाटायचं, लाटून तव्यावर घालायचे, तव्यावर घालून तेल लावून भाजून काढायचं.
हां. अच्छा, आणि याचा वास तर खूप मस्त येतोय.
हा. हा.
आणि मला सांगा, हे किती दिवस टिकतात?
हे ब आठ दहा दिवस टिकलं जाते, घेऊन गेलं टिकलं जाते.
आठ दहा दिवस. अरे वा. आणि शेंगापोळी किती दिवस टिकते?
शेंगापोळ्या बी पंधरा दिवस टिकली जाते घरात आपल्या करून ठेवली तर खायला.
हो, पंधरा दिवस टिकते.
हा, पंधरा दिवस राहते.
आणि
जशी कडक होईल तशी पोळी चव लागते खायला.
आणि ह्याच्यामध्ये पण कडकेचाच वापर केलाय ना?
हे कणिक तिंबून कणकी शेंगाचं कूट, गुळ, जरा बडीशेप आणि तीळ घालून समजा बारीक करायचा, सार करायचा, ते सार घेऊन ह्याच्यात भरायचा, भरून लाटायचं.
अच्छा, अशी ही तुम्ही शेंगापोळी तयार केली.
हे शेंगापोळी अशी तयार.
म्हणजे हे सगळं पण तुमच्याकडे मिळतं.
हा, हे सगळं आमच्याकडे मिळतंय.
इथे अजूनही महिला भाकरी बनवतायत, आपण त्यांनाही भेटून त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात. नमस्ते ताई.
नमस्कार नमस्कार.
ताई, तुमचं नाव काय?
अश्विनी करबसय्या स्वामी.
अश्विनी स्वामी. इथे सगळ्या हातावरच भाकऱ्या बनवल्या जातात, मशीनवरच्या नाही मिळत का बरं?
हं, हातावरच. नाही. म्हणजे मशीनवरच्या चव लागत नाही, हातावरचंच मागते सगळेजण.
सगळेजण हातावरचीच भाकरी मागतात, मशीनची चव लागत नाही.
हां हां. चव लागत नाही.
अच्छा, म्हणून तुम्ही हातावरच्या बनवता.
हां.
या ताई पण इथे भाकरी करतात. यांचं नाव आहे सावित्रा काळे.
कशी वाटली आमची भाकरी?
खूपच छान वाटली, अगदी मस्त.
हो, बाजूलाच आमचं घर आहे, चला तिथं टेस्ट करू आपण भाकरी.
हां, टेस्ट करायचे, चला चला.
हो, ठीक आहे मॅडम, बघा टेस्ट करा आणि मग बघा क्वालिटी कशी आहे सांगा.
हो नक्की. व्ह्युअर्स, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट खाऊन व्यवस्थित सांगते. ही आहे बाजरीची हळद आणि तीळ घातलेली कडक भाकरी. चांगली कडक झाली आहे बघा. हम्म. आता ज्वारीची खाऊन सांगते. कडक म्हणजे अगदी पापडासारखी कडक आहे. हा, हम्म. टेस्टी आहे, एकदम मस्त, एकदम पातळ आणि सुरेख. आता जरा गोड खाऊन सांगते कसं आहे ते. हम्म, ही आहे शेंगापोळी.
सारण तर अगदी टोकापर्यंत पसरलेलं आहे. हम्म. हम्म, मजेदार. शेंगापोळी तुम्हाला अर्ध्या रात्री जरी खायला दिली तर मी लगेच उठून म्हणेन कुठे कुठे, एवढी आवडते मला, मस्त लागते. आणि आता धपाटे खाऊन सांगते. खरं सांगू का, मगाशी हे धपाटे त्या दाखवत होत्या ना, तेव्हाच मला वाटलं मस्तपैकी ह्याचा ना तुकडा मोडून लगेच खायला सुरुवात करावी, एवढा छान वास येतोय. आ हा हा हा, खाऊनच सांगते आता. हम्म, म्हणजे आपली तिखट मिठाची पुरी असते ना, पण तिच्यामध्ये सगळं काही व्यवस्थित असतं. म्हणजे अजिबात मिठाची कमी नाही, तिखटाची कमी नाही, एकदम व्यवस्थित सगळं, की तुमची ना छानपैकी धपाटे खायची हौस भागलीच पाहिजे, इतके छान धपाटे. आता सगळ्यात महत्त्वाचं ही शेंगदाण्याची चटणी. आणि तुम्हाला सांगते व्ह्युअर्स, ही, अ, उखळामध्ये किंवा कांडून बनवलेली नाहीये, ही मिक्सरवरती बनवलेली आहे, पण हिला नॅचरलीच छानपैकी तेल सुटलेलं आहे आणि ही खूप टेस्टी पण आहे. शेंगदाणा असा गोडूस आहे चवीला, खूप छान टेस्टी आहे एकदम. रमेश साहेब, आम्हाला या सगळ्याचे रेट सांगता का?
हो, सांग.
ही Shengdana chutney कशी किलो आहे?
एकशे साठ रुपये किलो आहे.
एकशे साठ रुपये किलो.
एकशे साठ रुपये किलो.
ओके. आणि, अ, हे जे धपाटे आहेत तर केवढ्याला आहे?
हे दहा रुपये एक नग बसतात.
दहा रुपयाला एक नग.
एक नग.
आणि ही जी, अ, शेंगापोळी केवढ्याला बसते?
शेंगापोळी ते वीस रुपयाला एक नग बसतात.
वीस रुपयाला एक नग.
हो.
आणि ही किती दिवस राहील?
हे चार ते पाच दिवस जाते.
चार ते पाच दिवस राहील.
हो.
अच्छा. आणि ही कडक भाकरी तुम्ही कशी देता?
पाच रुपयाला एक नग देतात.
पाच रुपयाला एक नग.
पाच रुपयाला एक.
म्हणजे एका पाकिटामध्ये सहा असतात का?
पाच नग असतात.
पाच नग असतात, म्हणजे पंचवीस रुपयाला एक पाकिट.
हो, पाच नग. एक पॉकेट.
अच्छा. आणि हे सगळं तुम्ही कुरिअर करू शकता?
हो, करू शकतो. काही प्रॉब्लेम नाही. जे काय असेल ते चार्जेस ते त्यांना द्यावं लागेल.
अच्छा, कुरिअरचे चार्जेस वेगळे द्यायचे.
food चार्जेस वेगळे द्यावं लागेल. पत्ता वगैरे दिले की आम्ही घरपोच करू शकतो.
अरे वा, ही केवढी चांगली सोय आहे. हे अशा स्वरूपाचं पॅकिंग असतं. एका पॅकमध्ये पाच कडक भाकऱ्या असतात, मग त्या बाजरीच्या असू देत नाही तर ज्वारीच्या. तुम्हाला सांगते, पाच रुपयाला एक भाकरी हे खरोखर म्हणजे ना अगदी म्हणजे ना ना नफा ना तोटा तत्वावरचीच भाकरी असं समजा. मी स्वतः Solapur मध्ये सगळ्या ठिकाणी चौकशी केली आहे. चाळीस रुपयाला पाच भाकऱ्यांचं पाकिट मिळतं, म्हणजे आठ रुपयाला एक भाकरी असते. शेंगदाण्याच्या चटणीचे भाव तर इतके चढे आहेत, पण खरोखर रमेशजी आपल्याला अत्यंत माफक पैशात चांगली क्वालिटी देत आहेत. यांचे नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, जर तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही मागवा. बाकी मी रेसिपी तर तुम्हाला दाखवतेच. रमेशजी, मनापासून धन्यवाद. माझ्या व्ह्युअर्सना चांगलं खाऊ घालायची तुम्ही हमी घेतलीत त्याबद्दल मी खूप तुमचे आभारी आहे.
धन्यवाद.